आचरण करीत राहो.
नैतिक कृत्य करीत राहो.
पवित्रचरणी माणूस स्वतःला पवित्र करीत
पवित्र चरणाचा माणूस स्वतःला अत्यंत पवित्र करीत राहो. चार प्रकारचे गट, चार प्रकारचे लोक येशू सांगत आहे. आता म्हणतो, आता मी जो न्यायाच्या दिवशी येत आहे त्याच्यामध्ये बदल करता येणार नाही. तो तसा चाललाय तसा जाऊ दे, तसा जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, खड्ड्यात पडू दे. आमेन. पण आज आम्ही जे जिवंत आहोत, 2026 सालामध्ये जाण्याची तयारी करणार आम्ही जे आहोत, ते आमच्यावरती जबाबदारी आहे की सर्व प्रकारच्या वाईट गोष्टीवरती आम्ही विजय मिळवायचा आहे. आणि विजय जेव्हा मिळवतो त्यावेळेस देव आमच्या राहण्याची त्याची इच्छा आहे. तो म्हणतो की तू माझा पुत्र आणि तू माझी कन्या आहेस. आमेन. दुसरा एक मुद्दा येतो, वचन 4 वाचा, सॉरी, वचन 14, 22:14.
आपल्याला जीवनाच्या झाडावर अधिकार मिळावा.
आपल्याला जीवनाच्या झाडावरती अधिकार मिळावा
व वेशीतून नगरीत आपले जाणे
आणि वेशीतून नगरीत जाणे व्हावे.
म्हणून जे आपले झगे धुतात
म्हणून जे आपले झगे धुतात ते धन्य. जीवनाचं पुस्तक आणि जीवनाचं फळ देणारे एक झाड. आमेन. जीवनाचं पुस्तक आणि जीवनाचं फळ देणारं झाड वाचा आपण उत्पत्ती 2:9, उत्पत्ती 2:9, उत्पत्ती 2:9.